तर विद्यार्थी मित्रांनो, पत्रव्यवहाराच्या प्रकरणाला आपण सुरुवात केली आणि त्यामध्ये मागच्या काही तासामध्ये आपण सभासदांना पाठवली जाणारी पत्र पाहिली. आज आपण कर्जरोखेधारकांना पाठवली जाणारी पत्र याला सुरुवात करणार आहोत आणि ज्यामध्ये पहिलं पत्र आहे कर्जरोखे वाटप. दिसत आहे तुम्हाला?
हो सर.
हा सर, दिसत आहे.
हो, दिसत आहे. दिसत आहे.
हा, तर सभासदांशी पत्रव्यवहार आपलं प्रकरण संपलेलं आहे. त्यावर आधारित जे पत्र होते ते थोडं उशिरा का होईना त्यावर त्यापासून मी कमेंट्स दिलेले आहेत. आता कर्ज रोखेधारकांशी पत्रव्यवहार थेरॉटिकल मुद्दे जे आहेत, जे मागच्या वेळेस मी सांगितलं कॉमन आहेत. कर्ज रोखेधारकांशी पत्रव्यवहाराचे प्रसंग याच्यावर ही जास्त काही इथं मला नाही वाटत आपणाला पूर्ण एक लेक्चर देण्याची गरज आहे. ओव्हरऑल थोडी थोडी माहिती या ठिकाणी मी तुम्हाला देतो या बाबतीत की चिटणीसाला कर्ज रोखेधारकांशी कराव्या लागणाऱ्या पत्रव्यवहाराच्या प्रसंगामधील काही प्रसंग खालीलप्रमाणे. आता हे जे प्रसंग या ठिकाणी देण्यात आलेले आहेत हे म्हणजे तसे तर बरेच प्रसंग आहेत जिथं चिटणीसाला पत्रव्यवहार करावा लागतो. प्रामुख्याने या ठिकाणी काही प्रसंगाचा उल्लेख इथं केलेला आहे. परत 4 प्रसंग दिलेले आहेत, 4 प्रसंगावर आधारित 5 पत्र, एका प्रसंगामधले 2, जसं आपण लाभांशाचे 2 पत्र पाहिले, इथं सुद्धा व्याजाचे 2 पत्र दिलेले आहेत. ठीक आहे, मग यामध्ये पहिला आहे कर्जरोख्यांच्या वाटपाबाबत अर्जदाराला कळविणे, ज्याला कर्जरोखे वाटप पत्र म्हटलं जातं. आपणाला भागाच्या बाबतीत भाग वाटप पत्र टाळलेलं आहे, इथं कर्जरोखे वाटप पत्र घेतलेलं आहे. त्यानंतर कर्जरोख्यांचे व्याज देण्याबाबत, व्याज ऑब्वियस आहे, कर्जरोखा आहे तर त्यावर व्याज दिला जाणार. जसा कर्जरोख्याचा 1 वर्षाचा कालावधी संपतो कंपनीनं त्याला व्याज देणं बंधनकारक आहे. मग आता व्याज देत असताना परत जुनी परंपरागत पद्धती, व्याज अधिपत्राद्वारे म्हणजे कागदोपत्री धनादेश वगैरे जोडून पाठवणे, आणि दुसरी पद्धती आहे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने, जे की ट्रान्सफर अकाउंटवर करणं ही पद्धती. तर या दोन्ही पद्धतीचे पत्र आपण पाहणार आहोत. त्यानंतर नंबर 3 मध्ये कर्ज रोख्यांचे समहक्क भागात रूपांतर करण्याबाबत एक कर्ज रोख्याचा प्रकार आपण पाहिला होता, परिवर्तनीय किंवा रूपांतरणीय कर्ज रोखा.
कर्जरोख्यांचे ठराविक कालावधीनंतर समहक्क भागात रूपांतर होते, त्या कर्जरोख्यांना रूपांतरणीय कर्जरोखे म्हणतात.
राईट, की ज्या कर्जरोख्याचे विशिष्ट कालावधीनंतर किंवा मुदत संपल्यानंतर समहक्क भागामध्ये परिवर्तन होते किंवा रूपांतर होते, तर त्याला म्हटलं जातं परिवर्तनीय किंवा रूपांतरणीय कर्जरोखा. मग त्या प्रसंगी हे पत्र या ठिकाणी आहे. आणि शेवटी नंबर 4चा आहे कर्जरोखे परतफेड पत्र. ऑब्वियस आहे, कर्जरोखा आहे म्हणजे मुदतीचा आहे, मुदत संपली की कंपनीने त्याची परतफेड करणं गरजेचं आहे. मग या प्रसंगी पाठवलं जाणारं पत्र. तर अशा पद्धतीनं एकूण हे 4 प्रसंग आपणाला या ठिकाणी कर्जरोखे बाबतीत दिलेले आहेत. तर यापैकी आपण आज पहिला प्रसंग या ठिकाणी पाहणार आहोत. तर नमुना पत्र जे कर्जरोखेधारकांशी पत्र व्यवहार होतो त्या बाबतीत यामध्ये नंबर 1 आहे, पहिलं पत्र आहे कर्जरोखे वाटप पत्र. आता नेमकं कर्जरोखे वाटप पत्र काय असतं आपण आता जस्ट चर्चा केली. परत एकदा या ठिकाणी जे पुस्तकामध्ये माहिती देण्यात आली की कर्जरोख्यांच्या मागणीसाठी प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर जे अर्ज वैध ठरलेले आहेत अशा अर्जदारांना कर्जरोखे वाटप केल्याबाबतचे जे पत्र कंपनीकडून पाठविले जाते त्या पत्रास कर्जरोखे वाटप पत्र म्हणतात. म्हणजे प्रत्येक अर्जदाराचा काही अर्ज स्वीकारला जाणार नाही, काहीचे अर्ज स्वीकारले जातील, बहुतांश अर्ज स्वीकारले जातील आणि काही नाईलाज असतो कंपनीला अर्ज नाकारावे लागतात. ज्यांचे स्वीकारले गेलेले आहेत त्यांना कंपनीकडून या ठिकाणी या पत्राद्वारे माहिती दिली जाते की त्यांना कर्जरोख्यांचं वाटप झालेलं आहे. कर्जरोखेधारकांनी हे पत्र जपून ठेवावे, कारण या पत्राच्या बदल्यात कर्जरोखे प्रमाणपत्र दिले जाते. मागणी केलेले कर्जरोखे, वाटप केलेले कर्जरोखे, अनुक्रमांक, मिळालेली रक्कम, व्याजदर, परतफेड दिनांक इत्यादी तपशील या पत्रामध्ये असतो. आता कर्जरोखे वाटप झालेले आहेत आणि मग काही दिवसानं कंपनीने त्यांना कर्जरोखे प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. मग यासाठी हे कर्जरोखे वाटप पत्र कर्जरोखेधारकांनी जपून ठेवणं आवश्यक आहे. मग नेमकं या पत्रामध्ये कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे येतात, तर मागणी केलेले कर्जरोखे, याचा अर्ज आलाय कंपनीकडे मागणीचा, कर्जरोखे मागणीचा, मग त्यामध्ये किती मागणी केली होती त्यांनी कर्जरोखे, त्याची संख्या, वाटप केलेल्या कर्जरोख्यांची संख्या, अनुक्रमांक, भाग आहेत कर्जरोखे आहेत तर त्याला अनुक्रमांक असणार, जे आपण आता परंपरागत पद्धतीच ग्राह्य धरत आहोत. ठीक आहे, ठेवीला अनुक्रमांक नसतात, इथं कर्जरोखे आहे त्यामुळे अनुक्रमांक, मिळालेली रक्कम, किती रक्कम त्या संबंधित अर्जदाराकडून मिळालेली आहे, व्याजदर काय ठरलेला आहे या कर्जरोख्याचा आणि नेमकं कालावधीनुसार परतफेडीची दिनांक किती आहे. तर या प्रकारचा तपशील सहसा या कर्जरोखे वाटप पत्रामध्ये असतो. या प्रकारचं पत्र या ठिकाणी म्हणजे आपणाला देण्यात आलेलं आहे पुस्तकामध्ये.
सुरुवात करा. पत्राची सुरुवात पानाच्या मध्यभागी लिहिला असेल ठीक आहे, ज्यांनी लिहिला नसेल त्यांनी तयार करा आता मनाने, किंवा मनाने जमत नसेल तर स्क्रीनवर दिसत असेल दिशा इंडस्ट्रीज लिमिटेड नोंदणीकृत कार्यालय, इथं मराठीतच राहिलं बघा, त्याला इंग्रजी करायचं राहिलं. 45 45 अ Maharaja complex, Panchavati, Karanja road, Nashik 422003. CIN या ठिकाणी L34678 MH2004 PLC 364152 या पद्धतीनं उदाहरणासाठी दिलेलं आहे. तुमचा वेगळा असेल काही हरकत नाही, किंवा वेगळं लिहायचं असेल लिहा. हे मुद्देही रेडी ठेवत चला. फोन मार्जिनवर कोलन द्या, फॅक्स मार्जिनवर कोलन, संदर्भ क्रमांक मार्जिनवर कोलन, आणि मग त्यासमोर पॉसिबल झालं तर लँडलाईन नंबर ज्याचा STD code 0 something त्या ठिकाणी टाका. जसं इथं 025 दिलेला आहे डॅश, शक्य झालं तर, नाहीतर इथं एवढं तुम्हाला जमत नसेल, लक्षात राहत नसेल तर डायरेक्ट तुम्ही क्रमांक लिहू शकता. नॉर्मली जसे मोबाईल नंबर असतात तसे मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला लिहिता येतील, कारण लँडलाईन प्रायव्हेट आता आजकाल झालेले आहेत. जिओचे लँडलाईन आलेले आहे, एअरटेलचे लँडलाईन आहेत, त्यांचे क्रमांक सहसा आपल्या मोबाईल नंबर सारखेच असतात. त्यानंतर वेब सेक्शन, वेबसाईट कंपनीचे, ईमेल आणि दिनांक. आता इथं वेबसाईटच्या बाबतीत कंपनीचं नाव घेण्याचा प्रयत्न करा. www. जे तुम्ही लिहिलं असेल कंपनीचं नाव तुमचं वेगळं असेल तर त्या पद्धतीनं तिथं कंपनीचं नाव. आता इथं आपण दिशा घेतलं होतं त्यामुळे दिशा लिमिटेड मी घेतलेलं आहे, dishalimited.com. Email मध्ये सुद्धा कंपनीचं नाव आणण्याचा प्रयत्न करा आणि एखादा डिजिट दिला तरी चालेल. जसे इथं दिशा 134 दिलेला आहे @gmail.com. दिनांक इथं 15 ऑक्टोबर घेतलेली आहे. ॲक्च्युअल मध्ये 15लाच हा लेक्चर घ्यायचा होता, काही अडचणीमुळे आपले 2 दिवस लेक्चर झाले नाहीत. तर आजची दिनांक तुम्हाला लिहायची असेल तर 17 ऑक्टोबर तुम्ही लिहू शकता, काही अडचण नाही. 3 सेक्शन आपले कंप्लीट झाले, कंपनीचं नाव, पत्ता, फोन फॅक्सचा सेक्शन आणि वेबसाईटचा सेक्शन.
नेक्स्ट याच्यामध्ये मार्जिन, तुमची मार्जिन पासून आता संदर्भ जिथं असेल तिथं एक ओळ सोडा. आता मार्जिनला टच करून आता तुम्हाला समोरच्या व्यक्तीचं नाव, पत्ता, परत या ठिकाणी आपले तिन्ही पत्र असे आहेत जिथं पदच येणार नाही. ठीक आहे, एखाद्या मॅनेजरला वगैरे आपण पत्र लिहित नाही आहोत. भागधारक कॉमन व्यक्ती, कर्जरोखेधारक कॉमन व्यक्ती, ठेवीदार कॉमन व्यक्ती, कोणत्याही नावाचा वापर तुमच्या सोयीनुसार तुम्ही श्री किंवा श्रीमती लिहून करू शकता, काहीही अडचण त्या ठिकाणी नाही आहे. मग तुमच्या सोयीनुसार त्या ठिकाणी एक नाव घ्या, 3 ते 4 ओळीमध्ये नावासहित शहरासहित 3 ते 4 ओळीमध्ये तुमचा पत्ता त्या ठिकाणी प्रत्येक ओळ मार्जिनला टच करेल या पद्धतीनं घेण्याचा प्रयत्न करा. चला, या ठिकाणी आमच्या गावाकडचा पत्ता मी घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या गावाकडचा पत्ता घ्या, काही अडचण नाही. त्यानंतर शहराचं नाव घेतलं असेल, एक ओळ सोडा, मार्जिन पासून थोडीशी जागा सोडून लिहा विषय, आणि आपला विषय छोटासा विषय या ठिकाणी आहे कर्ज रोख्याच्या वाटपाबाबत. कंपनीचं नाव, पत्ता, फोन, फॅक्स, वेबसाईट सेक्शन, समोरच्या व्यक्तीचं नाव, पत्ता, विषय आणि विषयानंतर आता एक ओळ सोडा, मार्जिनला टच करून लिहा महोदय, कॉमा, पॅराग्राफ चेंज. आपल्या दिनांक 25 सप्टेंबर 2020 चा अर्ज क्रमांक DI 8013 ला अनुसरून संचालक. पहिली ओळ, आपल्या दिनांक 25 सप्टेंबर 2020 चा अर्ज क्रमांक DI 8013 ला अनुसरून संचालक मंडळाने मला आपणास कळविण्यास सांगितले आहे की आपणास प्रत्येकी 100 रुपयाचे 10% व्याजदराने 100 अपरिवर्तनीय कर्जरोखे देण्यात आलेले आहेत. सदर कर्जरोख्याचा कालावधी 5 वर्षाचा आहे. इथपर्यंतचा कंटेंट लिहून घ्या की याचा अर्ज ऑलरेडी आलाय. मग तो अर्ज कधी आलाय, किती दिवसा अगोदर आला असेल ते आपण इथं अंदाज लावायचा.
झाला सर.
आता साधारणतः अगदी महिन्याभरापर्यंतची तारीख तुम्हाला घेता येईल, काही अडचण नाही. ज्या तारखेला तुम्ही पत्र लिहत आहात त्याच्या अगोदर यायचं.
त्याच्या मागच्या महिन्यामध्ये यायचं आणि कोणतीही अंदाजे एक तारीख त्या ठिकाणी तुम्हाला घेता येईल. जसं 15 ऑक्टोबरला पत्र लिहिलं जात आहे आणि 25 सप्टेंबरची तारीख आपण घेतलेली आहे. 10, 12, 15, 20, 25 दिवस असं तुम्ही त्या दरम्यानची अगोदरची दिनांक तुम्हाला त्या ठिकाणी घेता येईल. कोणती दिनांक अंदाजे घ्यायची, मोजत बसायचं नाही. सार्वजनिक सुट्टीची नसावी, जे की मेन मेन आपण 2-3 सुट्ट्याबाबत चर्चा करतो वारंवार. ठीक आहे, तिथं जास्त काही विचार करत बसायचा नाही. मग त्या अंदाजानुसार आपण मागच्या महिन्यातली काय केली, 25 सप्टेंबर ही दिनांक या ठिकाणी घेतलेली आहे. शकतो ते पॉसिबल आहे. या पद्धतीने अर्ज क्रमांकाला की कर्जरोखा, त्याची दर्शनी किंमत किंवा त्याची किंमत किती आहे, व्याजदर किती आहे, किती कर्जरोखे याला दिले गेलेत आणि कालावधी किती आहे, हे आपणाला या पहिल्या पॅराग्राफमध्ये सांगायचं आहे. मग आपणाला सोयीस्कर व्हावं, आपणाला कॅल्क्युलेशन सोपं पडावं म्हणून आपण राऊंड फिगर घ्यायचे. मग ते भागाचे असो कर्जरोख्याचे असो, राऊंड फिगर आपण या ठिकाणी घेतलाय. 100 रुपयाचा कर्जरोखा असं आपण या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि मग त्यानंतर संख्या आपण दाखवली ती आहे 100. 100 कर्जरोख्याचं वाटप झालंय. परत कॅल्क्युलेशन सोपं जावं म्हणून. आणि मग अपरिवर्तनीय कर्जरोखे आपण घेतलेत, अपरिवर्तनीयच घ्यायचे त्या ठिकाणी, परिवर्तनीय घ्यायचे नाही. ठीक आहे, परिवर्तन घेतलं तर मग परिवर्तन कसं आहे, कुठं आहे, कधी आहे, या सगळ्या बाबी तिथं आल्या त्या स्पष्ट करत बसाव्या लागतात. त्या पद्धतीनं दाखवू शकतो. इथं 5 वर्षाचा कालावधी दाखवलेला आहे, म्हणजे बेसिकली या बाबी आहेत. ठीक आहे, तर या पहिला पॅराग्राफ संपला असेल तिथे फुल स्टॉप देऊन पॅराग्राफ चेंज करा. सदर कर्जरोखे आपणास संचालक मंडळाच्या दिनांक 10 ऑक्टोबर 2020 रोजी झालेल्या सभेतील ठरावानुसार आणि कर्जरोखे विश्वस्त करारातील आणि कंपनीच्या नियमावलीतील तरतुदीनुसार देण्यात आले आहेत. आता ही दुसरी ओळ लिहून घ्या, बऱ्याच जणांनी लिहून घेतलीही असेल, त्याच्यावरही आपण चर्चा करू की आता ही तारीख कशी आली आणि काय विचार करून आपणाला या तारखेचा वापर करता येईल. शक्यतो पत्र लिहत असल्याच्या तारखेपासून 2, 3, 4, 5 दिवसा अगोदरची फार झालं तर असावी. तीन दिवसापासून तर 5-6 दिवसापर्यंतचा कालावधी शक्यतो पत्र लिहत असल्याच्या तारखेपासून वापरण्याचा प्रयत्न करा की अरे आपण 15ला लिहत आहोत, 10 तारखेला जी सभा झाली त्यानुसार आता मी तुम्हाला हे पत्र पाठवत आहे. म्हणजे कंपनीच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला, ठराव संमत केला, वाटपाचा निर्णय झाला की एक 4-5 दिवसामध्ये, म्हणजे अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून कंपनीचा चिटणीस पत्र पाठवायला सुरुवात करतो. संख्या बरीच असते, त्यामुळे 4-8 दिवसाचा वेळ त्याच्यामध्ये जाऊ शकतो. त्यामुळे त्या पद्धतीनं तुम्हाला कॉमन सेन्सचा वापर करून एक तारीख घ्यायची आहे. जसं मी सांगत आहे की त्याच्या अर्जाची तारीख, पत्र लिहित असल्याची तारीख याच्यामध्ये ती असावी आणि शक्यतो पत्राच्या तारखेपासून एक 2-4 दिवसा 5 दिवसा अगोदरची तारीख ती घेण्याचा प्रयत्न करा. जागा किती शिल्लक आहे त्यानुसार कर्जरोखे वाटपाचा तपशील खालील प्रमाणे तुम्हाला घ्यायचा, एक ओळ सोडून किंवा त्याच्या खालच्या ओळीला पॅराग्राफ चेंज करून कर्जरोखे वाटपाचा तपशील खालील प्रमाणे. आता हा झाला टेबल ज्याचे 5 रकाने आहेत, बघून घ्या, रकाने बघून घ्या, त्याचे टायटल बघून घ्या आणि त्यामध्ये असणारी आकडेवारी किंवा माहिती बघून घ्या आणि त्यानुसार आता आखा तुमच्या वहीमध्ये हे 5 पृष्ठ क्रमांक, मागणी केलेले कर्जरोखे, वाटप केलेले कर्जरोखे, अनुक्रमांक, मग त्यामध्ये पासून आणि पर्यंत आणि शेवटी मिळालेली रक्कम, या पद्धतीनं 5 रकाने या ठिकाणी दिलेत. ऍक्च्युअल मध्ये आपण चौथ्याला 2 रकाने धरले तर 6 रकाने होतात. टायटल मध्ये आपण 5च दाखवलेले आहेत, वरच्या बाजूला 5 क्रमांक दिलेत रकान्याला. रकान्यांना क्रमांक देणं असेल तर खूप चांगलं, म्हणजे पॉसिबल असेल तुम्हाला तर द्या, कंपल्सरी नाही आहे पण दिलं तर चांगलं, व्यवस्थित दिसतं, आकर्षक दिसतं. लक्षात नाही राहिलं तर काही अडचण नाही. आता यामध्ये प्रश्न क्रमांक D-105, आपण ABCD पैकी एक अल्फाबेट द्यायचा, डॅश करायचं, 2 किंवा 3 डिजिट त्या ठिकाणी घ्यायचे, कोणतेही जास्त विचार न करता. याच्या अगोदर आपण कुठे पॅराग्राफ मध्ये उल्लेख केलेला नाहीये या पत्रामध्ये, त्यामुळे परत तुम्हाला काही ते चाळत बसण्याची गरज नाही, बघण्याची गरज नाही की आपण मागं किती लिहिलेलं आहे, हेच नाही. त्यानंतर मागणी केलेले कर्ज रोखे आणि वाटप केलेले कर्ज रोखे, बघा हा जो आकडा आहे हा एकच असावा. आपण ऑलरेडी पहिल्या पॅराग्राफ मध्ये दाखवले की त्याला 100 कर्ज रोख्याचं वाटप झालेलं आहे, त्यामुळे जेवढं वाटप झालंय तेवढेच मागणी केले ते आपण दाखवायचे. याचा आकडा वेगळा असू शकतो का? असू शकतो, पण मग इथं आपणाला अडचण येणार आहे. जसं आपण इथं दाखवलं उदाहरणासाठी की मागणी केलेले 200 आणि वाटप झालेले 100, असं जर आपण दाखवलं तर मग बाकीच्या 100चं काय केलं, त्याला त्याची रक्कम परत पाठवावी लागेल. मग त्यासाठीची तुम्ही काय प्रोसिजर केली, त्याचा धनादेश सोबत जोडलेला आहे का, या सगळ्या बाबी मग वाढणार. अनुक्रमांक सोपा आहे, आपल्याला 100 कर्ज रोख्याचे अनुक्रमांक काढता येतात. आपण ऑलरेडी 11वी पासून हा मुद्दा पाहत आहोत. उदाहरणासाठी इथं 501 ते 600 असे अनुक्रमांक दाखवण्यात आलेले आहेत. आणि मग शेवटी मिळालेली रक्कम, मग मिळालेली रक्कम सगळीच रक्कम याने भरलेली आहे असं आपण या ठिकाणी ग्राह्य धरलेली आहे. शक्यतो पूर्ण रक्कम दाखवत चला.
100 गुणिले 100 केलं सरळ सरळ आपण. इथं 100 कर्जरोखे आणि वाटप केलेले कर्जरोखे 100 100 नाही तर योगायोगानं आपली जी किंमत आहे कर्जरोख्याची ती सुद्धा 100 आहे, नाहीतर याचं कॅल्क्युलेशन करत बसाल तरी चालेल. आणि मग पॅराग्राफ चेंज करून कर्जरोखे प्रमाणपत्र सोबत जोडले आहे, लागलीच पाठवलं जात आहे या ठिकाणी. कर्जरोखे प्रमाणपत्र सोबत जोडले आहे. संख्या कमी असेल तर बऱ्याचदा वाटपासोबतच पाठवलं जातं आणि काही काही कंपन्या ज्या आहेत ते कर्जरोखे वाटप केल्यानंतर काही दिवसानंतरही पाठवतात, असं काही कंपल्सरी नाही. या ठिकाणी या पत्रामध्ये पण सोबत जोडलं येणे. पॅराग्राफ चेंज करून खालच्या ओळीला लिहा कळावे आणि मग त्यानंतर 2 ओळी सोडा आणि आपला विश्वासूचा जो सेक्शन आहे तो कंप्लीट करून घ्या. तुमचं कंपनी चिटणीस स्वाक्षरीच्या खाली कंपनी चिटणीस झाला असेल त्याच्या खालच्या ओळीला मार्जिनच्या अलीकडे लिहा सोबत, मार्जिनवर कोलन द्या आणि मग समोर लिहा कर्ज रोखे प्रमाणपत्र. आपण ऑलरेडी पत्रात उल्लेख केलाय की कर्ज रोखे प्रमाणपत्र सोबत जोडण्यात आलेलं आहे. या प्रकारचं पत्र कंपनीमध्ये म्हणजे जे पुस्तकामध्ये देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं करू. ओके then, धन्यवाद.
Thanks, sir.
Thank you, sir.